आणि आता वळूयात एका दुःखद बातमीकडं. यहाँ का दादा था वो. बॉलिवूडचे दयावान अभिनेते विनोद खन्ना यांचं दुःखद निधन झालंय. SBN मराठीच्या संपूर्ण परिवाराकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. गिरगावातील HN Reliance Foundation and Research सेंटरमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते. या दरम्यान त्यांच्या हॉस्पिटलमधील फोटो सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला होता. या फोटोमध्ये विनोद खन्ना यांना ओळखणंही कठीण झालं होतं. आरोग्य तपासणी दरम्यान त्यांना मूत्रपिंडाचा कॅन्सर असल्याचं निष्पन्न झालं. विनोद खन्ना यांनी मेरे अपने, कुर्बानी, पूरब और पश्चिम, रेशमा और शेरा, हाथ की सफाई, हेराफेरी, मुकद्दर का सिकंदर यासारखे अनेक शानदार सिनेमे इंडस्ट्रीला दिलेत. सुरुवातीच्या काळात त्यांनी खलनायकाच्या भूमिका केल्या. यानंतर मात्र त्यांना मुख्य नायकाचे सिनेमे मिळत गेले. विनोद खन्ना यांनी 1968मध्ये मन का मीत या सिनेमाद्वारे बॉलिवूडमध्ये एंट्री केली. तर शाहरुख खान आणि वरुण धवन यांच्यासोबत दिलवाले या सिनेमात ते शेवटचे दिसले. महत्त्वाच्या आणि मनोरंजन विश्वात त्यांनी अमर अकबर अँथोनी या सिनेमातील अमिताभ बच्चन आणि त्यांच्यावर चित्रित झालेला डायलॉग प्रेक्षकांना विशेष भावला होता.